नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतरच होईल प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या पहिल्याच भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता ही नंदिनी घरामध्ये काय अंबाबाईची मूर्ती असते त्या मूर्तीसमोर येऊन आता छान प्रकारे पूजा करत असते आणि पूजा झाल्यानंतर आता लाडूचा प्रसाद ह्या नंदिनीने या देवी मातेसमोर आणलेला असतो. परंतु तेवढ्यामध्ये काव्या आणि ऋषी हे दोघेही तो प्रसाद उचलू लागतात. तर नंदिनी बोलते की काव्या, तुला समजतंस का बाळा, अगं अजून देवीला प्रसाद ठेवायचा आहे. नंतर नंदिनी ही घरातील सर्वांना देवीला नमस्कार करण्यासाठी सांगते आणि बोलते की तुम्ही नमस्कार करा, मगच मी तुम्हाला हा लाडूचा प्रसाद देईल. तर सर्वजण खूप खुश होऊन नंदिनीकडे बघत राहतात. त्यानंतर नंदिनी सुद्धा हात जोडून या आई अंबाबाईचं दर्शन घेते आणि बोलते की आई अंबाबाई, तू जगातील सर्वोत्कृष्ट देवी माता आहे, कुणाच्याच डोळ्यामध्ये कधी अश्रू येऊन देऊ नको, असे नंदिनी या देवी मातेसमोर हात जोडून बोलते. त्यानंतर आता ही नंदिनी जे काही पाठीमागे सर्वजण उभे असतात त्यांना प्रसाद देते. नंतर प्रसाद घेतल्यानंतर सर्वजण आपापल्या कामाला निघून जातात. इकडे आई ह्या नंदिनीला बोलतात की तू तुझं काम कर. नंदिनी ही देवीसमोर जाते. नंतर आता इकडे जो एक स्टोल असतो तो स्टोल ही आरोही मागत असते. तेवढ्यात आता तिथे काव्य येते. काव्य बोलते की माझा माझा देऊन टाक. त्या दोघीमध्ये त्या स्टोलवरून थोडेसे वाद जुमतात. तिथे नंदिनी येते. नंदिनी बोलते की अगं बाळांनो, असं नाही करायचं. तर आरोही या काव्याला बोलते की तुझ्या फ्रेंडनी दिला का तो स्टोल, तुला इतका फेवरेट आहे. त्यावेळेस नंदिनी बोलते की असं काही नको बोलू आरोही, समजतंस का, तिला कुठून फ्रेंड येणार, ती मला सांगितल्याशिवाय फ्रेंड करणार नाही, असं पण आता इकडे ही नंदिनी या आरोहीला बोलते. त्यानंतर इकडे नंदिनी बोलते की माझ्या कपाटामध्ये असा स्कार्फ आहे तो मी देते तुला, तू जा बरं तिकडे कपाटातून घे. तर आरोही बोलते की नाही, मला हाच स्कार्फ पाहिजे. तर काव्य बोलते की बघ ताई, तिला हाच स्कार्फ पाहिजे. त्यानंतर आता आरोही बोलते की आता शेवटी मी लहान आहे ना, त्यामुळे मला ऐकावंच लागेल. तेवढ्यात नंदिनी बोलते की बाळा असं नाही करायचं, तू लाडोबा आहेत ना, लहान लाडोबा आहे तू आमची, असं पण नंदिनी ह्या आरोहीला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आरोही आता बाहेर पडते. इकडे आता ह्या काव्याच्या मोबाईलवर जीवाचा कॉल येतो. तर काव्य तो कॉल बघते. काव्य बोलते की नेमकं ह्या जीवाला कळत पण नाही की कधी कॉल करावा आणि कधी नाही. तर आता इकडे काव्य आपली पर्स घेऊन निघणार. तेवढ्यामध्ये आता काव्य बोलते की ताई मी येते चल. तर इकडे ही नंदिनी बोलते की हे बघ, मगाशी आरोही होती त्यामुळे मी तुला जास्त काही बोलले नाही, परंतु माझ्यापासून लपवालपवी करायची नाही बरं का, असं पण ही नंदिनी आता या आपल्या काव्याला बोलते. त्यानंतर काव्या बोलते की ताई तू मोठी आहे शेवटी माझ्यासमोर, आणि तुझंच जर काही असेल तर मला नक्की सांग बरं का, कारण माझ्या अगोदर लग्नाचा नंबर तुझा आहे हे लक्षात असू दे, असं पण काव्या ह्या नंदिनीला बोलते. काव्या ह्या नंदिनीला बोलते की काय ताई साहेब, आज एवढे नटून थटून कुठे निघाल्यात तुम्ही? त्यावर नंदिनी बोलते की ग आज गीताच्या मुलीचं बारसं आहे, तुला माहित नाही का, असं पण आता इकडे नंदिनी या काव्याला बोलते. तेवढ्यात आई बाबा तिथे येतात. काव्या तिथून आता सर्वांना बाय म्हणत असं तिथून निघते. आता नंदिनी सुद्धा आपल्या आई बाबांना बोलते की चला आई बाबा, मला पण त्या बारशाला निघावं लागेल, असे म्हणत नंदिनी ही रूममध्ये जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे कॉलेजमध्ये खेळाच्या स्पर्धा सुरू असतात. असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनी आपली बॅग घेऊन इकडे बाहेर निघते. तेवढ्यामध्ये आता या नीताचा कॉल या नंदिनीला येतो. तर नंदिनी बोलते की बोल नीता. तर आता इकडे नीता खूप घाबरलेली असते. नीता बोलते की नंदिनी ताई तू पटकन ये, अगं आपल्या कॉलनीतील सुमनताई ही आत्महत्या करायला निघाली आहे, असे नीता ह्या नंदिनीला फोनवर सांगते. त्यावर नंदिनी ही नीताला सांगते की एक काम कर, मला येईपर्यंत तिला बोलण्यामध्ये गुंतव, मी पटकन तिकडे येते. आई बाबा ह्या नंदिनीला बोलतात की अगं काय झालं नेमकं आम्हाला सांग. नंदिनी बोलते की एक इमर्जन्सी केस आहे, तिकडे मला अर्जंटली जावं लागतंय, असं पण नंदिनी आई बाबांना सांगते आणि तेथून बाहेर पडते. तर इकडे आई ही बाबांना सांगते की आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत ती घरात येणार नाही. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे दोघे भाऊ खेळ खेळून झाल्यानंतर इकडे रोडने चाललेले असतात. त्यामधील आता तिसरा एक छोटासा भाऊ त्यांना दोघांना भेटतो आणि तिघे आता एकमेकांच्या गळ्यामध्ये हातात हात घालून इकडे घराकडे निघलेले असतात. इकडे मैदानामध्ये सुद्धा सर्व जे काही खेळ बघण्यासाठी आलेले पाहुणे मंडळी असतात ते सुद्धा सर्वजण आता इकडे घरी निघलेले असतात. त्यानंतर इकडे नंदिनी आता ही रिक्षामधून चाललेली असते, परंतु रिक्षा ही अचानक बंद पडते. तर नंदिनी त्या दादाला बोलते की दादा थोडं फास्टली चला ना. तेवढ्यात नंदिनीला कॉल येतो. तर नंदिनी रिक्षातून खाली उतरते आणि कॉलवर बोलत असते. नंतर नंदिनी बोलते की नेमकं सर्व काय घडलं आहे ते मला सविस्तर सांग. तर आता इकडे ही सुमन कशामुळे आत्महत्या करते हे सर्व नीता आता या नंदिनीला सांगते. त्यानंतर नंदिनी या सुमनताईंचं सर्व काही सत्य ऐकून घेते आणि बोलते की मी थोड्याच वेळामध्ये तिकडे पोहोचते, असं पण इकडे ही नंदिनी या नीताला फोनवर बोलते आणि ही नंदिनी रोडवरच उभी असून फोनवर बोलत असते. नंदिनीचं आजूबाजूच्या गाड्यांकडे लक्षच नसतं. तेवढ्या समोरून एक गाडी येते. तेवढ्यात आता जीवाची गाडी तिथून चाललेली असते आणि तेवढ्यामध्ये आता नंदिनीचं लक्ष नसल्यामुळे जीवाची गाडी तिथून जाते. तर जीवाला बघून ही बोलते की ए कोण आहे रे. तर आता जीवा थोडासा पुढे जातो आणि सॉरी असं बोलून निघून जातो. की आता इकडे ह्या पार्थची फोर व्हीलर तिथे जवळच उभी असते. नंदिनीला ही फोर व्हीलर दिसते तर नंदिनी पटकन त्या फोर व्हीलरमध्ये जाऊन बसते. आता पार्थसुद्धा गाडीमध्ये बसतो. तर नंदिनी बोलते की सॉरी, मी तुमच्या गाडीत न विचारता बसले, मला इथे थोडंसं खूप अर्जंटली जायचं आहे, प्लीज मला तिथे सोडवता का. तर पार्थ बोलतो की अहो ही कार माझी आहे, तुम्ही तर न विचारता बसल्या, असं मी कुणाला कुठे नाही सोडू शकत, असं पण पार्थ या नंदिनीला बोलतो. नंतर आता इकडे नंदिनी बोलते की अहो प्लीज कुणाचा तरी जीव धोक्यात आहे म्हणून मी तुमच्या गाडीमध्ये बसले, बाकी काही नाही आहे. तर आता इकडे हा पार्थ बोलतो की अहो असं कसं तुम्ही कुणाला न विचारता गाडीमध्ये बसले आणि मला पोच करा बोलता, ही कुठली पद्धत झाली तुमची, असे पार्थ या नंदिनीला बोलतो. आता नंदिनीला कॉल पुन्हा नीताचा येतो. तर आता पार्थ बघतो की कॉल आलाय, त्यावर आता नंदिनी फोनवर बोलत असते. तर आता इकडे नंदिनी फोन ठेवल्यावर पुन्हा पार्थला बोलते की प्लीज सोडवा ना मला. तर इकडे आता पार्थ या नंदिनीला सोडवायला तयार होतो. तर इकडे आता ही नंदिनी सीट बेल्ट लावते, दोघेही गाडीमधून जातात. इकडे काव्या ही एका मंदिराच्या तिथे जवळ बसलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेवढ्यामध्ये जीवा तिथे येतो. तर इकडे जीवा लगेच या काव्याचे डोळे बंद करतो. तर काव्या खूप रागवलेली असते ह्या जीवावर, कारण काव्याचा टायमिंग थोडासा चेंज झालेला असतो आणि जीवा लेट आलेला असतो. तर इकडे आता काव्या बोलते की इतका कुठे यायला वेळ होतो का? तर जीवा बोलतो की अगं थोडा वेळ झाला यायला म्हणून लगेच रागवणार का? इकडे ही काव्या ह्या जीवाला बोलते की अरे जीवा, तू 45 मिनिट लेट आला, मग मी तुला कसं माफ करू सांग ना मला, असं पण काव्या ह्या जीवाला बोलते. तर इकडे हा जीवा सांगतो की अगं मी वेळेमध्येच निघालो होतो, परंतु ट्रॉफिक होतं ना त्यामुळे यायला वेळ झाला, बाकी काही नाही, असं पण जीवा ह्या काव्याला सांगतो. नंतर इकडे आता काव्या बोलते की अरे तू किती जरी कट मारत आलेला असला ना तरी तुझ्या बाईकसमोर तर कुणी आलंच असेल ना, आणि ऑलरेडी तर नंदिनी ह्या जीवाच्या गाडीसमोर आलेलीच असते. तर आता इकडे ही काव्या ह्या जीवाकडेच बघत राहते. नंतर जीवा बोलतो की हो, एक मुलगी नक्कीच आली होती माझ्या बाईकसमोर, परंतु तरी मी तिला कट मारला आणि पुढे निघून आलो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की जीवा बोलतो की अगं गणपतीची शपथ, खरोखर यायला वेळ नाही झाला, मला मध्ये ट्रॉफिक भेटलं होतं, असं पण जीवा या काव्याला सांगतो. तेव्हा काव्याचा विश्वास बसतो. काव्या ह्या जीवाला बोलते की मला बाकी सांगू नको, सोन चाफ्याचं फूल आणून दे. आता जीवा बोलतो की कुठून देऊ गं तुला मी ते सोन चाफ्याचं फूल आणून, ते काही इथे अवेलेबल होणार आहे का, असं पण जीवा या काव्याला बोलतो. समोर एक कपल बसलेलं असतं. ते कपल आता तो मुलगा त्या मुलीच्या केसामध्ये गजरा माळत असतो. तर इकडे काव्या बोलते की बघ ते बघ, किती मुलगा छान त्या मुलीच्या केसामध्ये तो गजरा माळतोय बघ, मला तू सोनचाफा नको देऊ, मला गजरा हवाय, असं पण काव्या या जीवाला बोलते. त्यानंतर इकडे आता काव्या बोलते की मला ते सांगूच नको, मला अबोलीचाच गजरा पाहिजे, असे पण आता ही काव्या जीवाला बोलते. तर जीवा बोलतो की थांब मी बघतो की ते कुठे मिळतो की तो, असे म्हणत आता काव्यासाठी तो जीवा कुठे गजरा मिळतो की नाही ते बघू लागतो. इकडे ही नंदिनी या पार्थच्या गाडीमध्ये बसून चाललेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे नंदिनी ही या पार्थला बोलते की नुसतं प्रेम करून कुठे आत्महत्या करायला निघतात का, ते निभावता पण आलं पाहिजे, असे पण ही नंदिनी ह्या पार्थला सांगत असते. तर पार्थ गाडी चालवत असतो. नंतर पार्थ बोलतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. तर आता नंदिनी बोलते की आमच्या संस्थेमध्ये एक मुलगी काम करते, तिचं एका मुलावर प्रेम आहे, 3 वर्षापासून त्यांचं प्रेम प्रकरण सुरू आहे. मी त्या मुलाला पण भेटले, मुलगा पण चांगला आहे, परंतु आज अचानक असं काय झालं की सुमन आता आत्महत्या करायला निघाली आहे, असं पण इकडे ही नंदिनी या पार्थला सांगते. नंतर आता इकडे नंदिनी बोलते की थोडीशी गाडी फास्टली घ्या. त्यानंतर आता इकडे पार्थ बोलतो की हो घेतो मी, वेळेवर पोहोचू आपण. तेवढ्यामध्ये आता नंदिनी तिथे येते. तर आता पार्थ हा गाडीमध्ये असतो. तर नंदिनी खाली उतरते आणि पार्थला thank you so much असे बोलते. इथे खूप काही आजूबाजूला लोक जमा झालेले असतात. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी गाडीच्या खाली उतरते आणि पटकन घाई घाई या नीताच्या दरवाजासमोर येते आणि तिला खूप काही आवाज देत असते की प्लीज अगं सुमन तू दरवाजा उघड, आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू, तू प्लीज ऐक माझं, असं पण ही नंदिनी आता त्या दरवाजावर आवाज करत आवाज देत असते. तेवढ्यात आता हा पार्थसुद्धा गाडीच्या खाली उतरतो आणि इकडे या सुमनच्या दरवाजासमोर येतो.
पार्थ आता तो दरवाजा तोडतो तर आतमध्ये सुमन ही समोर एक ओढणी बांधलेली असते आणि त्या ओढणीचा गळफास घेण्याचा प्रयत्न करू लागते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही आपली नंदिनीसुद्धा आतमध्ये येते. तर आता नंदिनीला बघून ही सुमन खूप नंदिनीच्या गळ्यामध्ये पडून रडू लागते. त्यानंतर आता इकडे ही नीता तिला पिण्यासाठी पाणी आणून देते. खूप काही तिथे बायकासुद्धा आलेल्या असतात. सर्व बायका ह्या नीताकडे आणि या नंदिनीकडे बघत राहतात. पार्थसुद्धा जवळ उभा असतो, आकाशसुद्धा जवळ उभा असतो. नंदिनी ह्या आपल्या हाताने ह्या सुमनला पाणी पाजते. आता ही नंदिनी या सुमनला बोलते की तू अजिबात हा वेडेपणा पुन्हा करायचा नाही आहे. तर इकडे सुमन बोलते की काय करू मी, मला सांग ना. अगं कुशल हा लग्न करायला निघालाय समोरच्या गणेश मंदिरात. आणि लगेच ती लग्नपत्रिका त्या कुशलची ही सुमन आता ह्या नंदिनीला दाखवते. तर पार्थसुद्धा जवळ उभं राहून सर्व काही बघत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी बोलते की अगं तुमचं तर 3 वर्षापासून प्रेम प्रकरण सुरू होतं आणि अचानक तो दुसऱ्या मुलीशी कसं लग्न करायला तयार झाला. तर इकडे आता ही सुमन बोलते की त्याच्या घरच्यांच्या प्रेशरमुळे. त्यानंतर आता इकडे पार्थसुद्धा सर्व काही बघतो. नंदिनी लगेच या आपल्या सुमनला बोलते की तुझी इच्छा आहे का त्याच्याबरोबर लग्न करण्याची? तर सुमन रडतच हो असं बोलते. त्यानंतर आता इकडे ही नंदिनी या सुमनला घेऊन इकडे आता गणेश मंदिराकडे निघालेली असते. पार्थसुद्धा त्यांच्या समोरच असतो, जवळच असतो. त्यानंतर पार्थ ह्या नंदिनीला बोलतो की चला मी तुम्हाला गाडीमध्ये सोडतो. तर इकडे नंदिनी बोलते की बरं नका आओ. ही नंदिनी पुन्हा बोलते की बरं चला. त्यानंतर आता हे सर्वजण गाडीमध्ये बसतात. गाडीमध्ये बसल्यानंतर आता इकडे पार्थ या नंदिनीला आणि सुमनला घेऊन गणेश मंदिराकडे निघतो. त्यानंतर तर सुमन गाडीमध्ये नंदिनीला सांगते की ती लोक खूप डेंजर आहेत ग, मला खूप भीती वाटते. तर नंदिनी बोलते की तू नको टेन्शन घेऊ, बघूयात आपण काय करतात ती लोक नेमकं. आता काही जरी झालं तरी पण तुझा हक्क तुला आम्ही नक्कीच मिळवून देऊ, असं पण नंदिनी ह्या सुमनला सांगते. तर पार्थ सर्व काही आरशामधून बघत असतो. इकडे आता असं बघायला मिळतं की जीवा हा या काव्यासाठी गजरे घेऊन येत असतो. तेवढ्यात आता पुन्हा या काव्याचा कॉल ह्या जीवाला येतो. तर जीवा बोलतो की येतो ग मी गजरे घेऊन, आत्ताच मिळालेत, असे पण जीवा फोनवर काव्याला सांगतो. आता इकडे तर ही काव्या इकडे ह्या मंदिरामध्येच आलेली असते, कारण तिला गजरा आणण्यासाठी जीवा हा गेलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ही नंदिनी आणि ही सुमन दोघी त्याच गणेश मंदिरामध्ये येतात. आता ही नंदिनी व सुमन दोघी गाडीच्या खाली उतरतात आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी पायऱ्या चढू लागतात. पार्थ गाडीमध्ये बसून सर्व काही बघत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनीचा हात धरून सुमन ही तेथून जात असताना जीवाला धक्का आता नंदिनीचा लागतो आणि जीवाच्या हातातील गजरा खाली पडतो. त्याचवेळेस आता इकडे ही नंदिनी खूप मोठ्याने जीवाला सॉरी असं बोलते. तर काव्यासुद्धा समोरून येत असते. पार्थसुद्धा जवळच उभा असतो. आता सर्वांचे समोरासमोर एकमेकांसमोर प्रत्यक्ष आलेले असतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही नंदिनीची ही सुमनचा हात धरून इकडे पाठीमागे येते. तर खरोखर ह्या कुशलचं लग्न सुरू असतं. ब्राह्मण गुरुजी हे मंगल अष्टक म्हणत असतात. तेवढ्यात आता सुमन ह्या नंदिनीचा हातात हात घेऊन तिथे येतात. तर ही नंदिनी खूप मोठ्याने थांबा असं बोलते. त्यानंतर सर्वजण या नंदिनीकडे वळून बघतात. काव्यासुद्धा हळूच तिथून लपून बघत असते. पार्थसुद्धा समोर असतो, जीवासुद्धा समोर असतो. इकडे नंदिनी ही सर्वांसमोर सांगते की आता हे लग्न मला मोडण्याचा हेतू नाही आहे, परंतु दोन प्रेमवीर जर एकमेकांवर प्रेम करत असेल तर त्यांना एकत्र आणण्यामध्ये त्यामध्ये कुठलं दुःख आहे, कुठला वाईटपणा आहे, असे पण ही नंदिनी सर्वांना सांगते. तर उद्याच्या प्रोमोमध्ये आता इकडे हा जीवा जो असतो तो काव्याला सांगतो की अगं आता एक मुलगी आली होती, खूप चांगली होती, तिने जे काही लग्न होणारं होतं ते मोडलं आणि दोन प्रेमवीरांना एकत्र आणून त्यांचे लग्न लावलं, असं पण आता इकडे हा जीवा या काव्याला सांगतो. तर काव्या बोलते की ती मुलगी कोण होती माहीत आहे का तुला? ती माझी सख्खी बहीण होती, मोठी नंदिनी ताई, असं पण आता इकडे ही काव्या या जीवाला सांगते. त्यानंतर इकडे आता हा पार्थसुद्धा या नंदिनीवर प्रेम करायला सुरू झालेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.